सकाळची वेळ होती. अनिरुद्ध ऑफिसला निघत होता आणि पूजा स्वयंपाकघरात चहा करत होती. मोबाईल टेबलावर वाजला. स्क्रीनवर एक नाव चमकलं, नेहा. पूजाचं मन थोडं दचकून गेलं. ती काही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांत प्रश्नांची गर्दी झाली. अनिरुद्ध घाईत मोबाईल उचलून म्हणाला, "मी ऑफिसला पोहोचल्यावर कॉल करतो." आणि निघून गेला. दरवाजा बंद झाला, पण पूजाच्या मनात संशय उघडाच राहिला. संशयाची सुरुवात नेहा कोण? पूर्वी कधी नाव ऐकलं नव्हतं. अनिरुद्ध अलीकडे उशिरा घरी यायचा. फोन नेहमी सायलेंटवर. हसत हसत मेसेज वाचायचा. मीच जास्त विचार करतेय का? पण मन ऐकत नव्हतं. त्या दिवशी अनिरुद्ध घरी आल्यावर पूजा शांत होती. खूप शांत. ती ओरडली नाही, प्रश्न विचारले नाहीत. पण ही शांतता जास्त भयानक होती. गैरसमज वाढत गेला. दोन दिवसांनी अनिरुद्ध आंघोळीत असताना त्याचा फोन वाजला. पूजाने उचलला नाही. पण स्क्रीनवर पुन्हा तेच नाव, नेहा. आता संशय विश्वासात बदलत होता. मी सगळं सहन केलं, पण फसवणूक नाही, असं पूजाच्या मनात आलं. त्या रात्री ती झोपली नाही. डोळ्यांत पाणी, मनात प्रश्न. सत्याचा क्षण. पुढच्या दिवशी पूजाने थेट विचारलं, "नेहा कोण आहे?" अनिरुद्ध एक क्षण थांबला. तो बसला आणि म्हणाला, "मी तुला सांगणारच होतो, पण योग्य वेळ वाटत नव्हती." पूजाचं हृदय जोरात धडधडलं. तो पुढे म्हणाला, "नेहा म्हणजे माझी कलीग. तिच्या नवऱ्याचा दोन महिन्यांपूर्वी अपघातात मृत्यू झाला. ती पूर्णपणे कोलमडली आहे. ती मला भावासारखं मानते. काही वेळा फक्त बोलायला कोणीतरी हवं असतं तिला." पूजाच्या डोळ्यांत पाणी आलं. लाजेचं आणि दिलाशाचं. नात्याची खरी परीक्षा. पूजा हळूच म्हणाली, "तू मला सांगितलं असतंस तर मीच तुला समजून घेतलं असतं." अनिरुद्ध म्हणाला, "मला भीती वाटली की गैरस गैरसमज होईल." दोघं शांत बसले. त्या दिवशी त्यांनी ठरवलं, संशय मनात ठेवायचा नाही आणि संवाद कधीही थांबवायचा नाही. नवरा-बायकोच्या नात्यात संशयाला जागा नाही, तर प्रेमालाही उत्तर द्यावं लागतं. कधी कधी सत्य नसलेला एक न वाचलेला मेसेज पूर्ण नातं हादरवू शकतो. संवाद हाच संशयावरचा एकमेव इलाज आहे.